तीळपापड बनवायचा म्हटलं की फक्त थोडंसं परफेक्शन लागतं, ते म्हणजे की पाक चेक करायचं. पाक नीट झाला की बघा अशा प्रकारे ना अगदी खुसखुशीत अशी tilpapdi जी आहे ना बनून तयार होते. आणि हां, पाक चेक करणंही जराही अवघड नाही. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी 1 कपभर एवढे पांढरे तीळ असे घेतलेले आहेत आणि 1 कपभर एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ वापरत असताना लाडवाकरता जो गूळ इथे आपण वापरत असतो तोच इथे गूळ आपल्याला वापरायचा आहे. पुढे काय करायचं ना, आता तीळ जी आहे आता छानपैकी अशी आपण भाजून घेऊया. सुरुवातीला काय करायचं ना, एका सुईनेच तीळ अशी भाजून घ्यायची. यातली आपल्याला थोडी थोडी अशी तीळ जी आहे ना वापरायची आहे, पण थोडी थोडी तीळ काय भाजत बसायची म्हणून एकाच वेळेला मी ही जी तीळ आहे छान अशी भाजून घेते आहे. तीळ इथे आता नीट असे छान भाजून झाले की आता गॅस बंद करते आहे आणि आपण हे भाजलेले तीळ जे आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आता तीळ पापडी बनवत असताना ना थोडीशी अशी पूर्वतयारी करायची असते, म्हणजेच की तीळ भाजून झाले की त्यानंतर आता ही जी तीळ पापडी आहे आपल्याला ना पोळपाटावरती लाटायला घ्यायची आहे. म्हणून गुळाचा पाक बनवायला घ्यायच्या आधी पोळपाटाला छान असं भरपूर असं साजूक तूप लावून पसरवून घ्यायचं. अगदी ह्याचप्रमाणे आपल्याला लाटण्याला देखील साजूक तूप लावून असं बाजूला असं ठेवायचं आहे. म्हणजेच की पापडीचं मिश्रण झाल्या झाल्या लगेच याच्यावरती ओतायला होतं. पापडीचं मिश्रण झाल्यानंतर जर आपण याला लावायला घेतलं ना की ते जे पापडीचं मिश्रण आहे, ती पापडीचं मिश्रण ते घट्ट व्हायला होतं आणि मग पसरायला देखील ते मग कठीण असं जातं. त्याच्यामुळे ही पूर्वतयारी आधीच अशी करून ठेवायची. आणि एकाच वेळेला ना सगळं पापडीचं मिश्रण शिजवायचं नाही. मी तरी एका एका पापडीचंच मिश्रण शिजवत असते आणि ती चटकन अशी लाटायला घेते आणि ती झाली की त्यानंतरच दुसरं मिश्रण असं शिजवायला असं ठेवत असते. कारण की एकाच वेळी जर सगळं मिश्रण जर आपण शिजवायला घेतलं की एक तर लाटता येते, पण मग बाकीचं मिश्रण मग लाटायला होतच नाही. ठीक आहे, तर इथे आता एकाच पापडीचं मी मिश्रण शिजवते आहे. पाव कप एवढा इथे मी एका कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. यामध्ये फक्त चमचाभर असं पाणी घालते आहे, म्हणजेच की पाक जरा ना लवकर असा बनेल आहे, म्हणजेच की गूळ चटकन असा ना विरघळायला मदत होतो. आता छान अशी खुसखुशीत अशी जर पापडी बनवायची असेल ना तर पाक नीट असा व्हायला पाहिजे. पाक नीट कसा होणार ना तर तो आपल्याला पाक असा ना चेक करत जायचा आहे. सोबत सोबत चमचा जो आहे आपल्याला कंटिन्यू असा फिरवतच असा जायचा आहे, कारण की गूळ अगदी थोडासा आहे, चटकन तो खाली लागू शकतो. पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थोडंसे 1-2 थेंब यामध्ये मी असे पाडून बघितलेले आहे. जरा 2-3 सेकंद इथे आपण थांबूया, त्याला सेट होऊ देऊया आणि मग आपण पुन्हा एकदा चेक करूया. बघा आता हा पाडलेला जो खडा आहे ना असा नखाने असा मोडला ना की कचकन असा मोडला जातो आहे. असा कचकन मोडला गेलाच पाहिजे, तेव्हाच पाक जो आहे परफेक्ट असा रेडी झाला असं समजायचं. आणि आता इथे पाक रेडी झालेला आहे की लगेच पाव कप गूळ घेतलेला होता तर पाव कपला जराशी कमी अशी इथे मी तीळ घेतलेली आहे, किंवा पाव कप गूळ आणि पाव कप तीळ हे सारखं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल आहे. तिळामध्ये टाकून झाली की पटापट याला मिक्स करायचं, लगेच मग गॅस बंद करायचा आणि सगळं मिश्रण जे आहे पोळपाटावरती टाकून घ्यायचं. मग.
हे मिश्रण ना चटकन असं थंड व्हायला होतं, म्हणून हे गरम गरम असतानाच आपल्याला पुढचं जे काम आहे ना ते करायचं आहे. सगळं मिश्रण यावरती ओतून झालं की आता याला पसरवायचं कसं ना हे देखील तुम्हाला दाखवते बघा. याच्यावरती मिश्रण ओतून झालं की लाटणं लगेच याच्यावरनं असं फिरवायचं नाही, थोडं थोडं असं फिरवत जायचं बघा अशा पद्धतीने फिरवत जायचं, उचलत जायचं, फिरवत जायचं, उचलत जायचं. हे फक्त हार्डली 4 ते 5 सेकंद असंच करायचं आहे. मग हे ना थोडंसं कोमट व्हायला असं होतं, मग पटापटा याच्यावरनं ना आपल्याला लाटणं जे आहे पटापट असं फिरवत जायचं आहे, कारण की आता मिश्रण लगेच असं थंड व्हायला होतं आणि तुम्ही जितक्या स्पीडने याच्यावरनं लाटणं फिरवाल तितकीच ती मग ना अशी छान अशी पातळ होत जाईल आहे. मग आता ही तीळपापडी जितकी पसरवायची होती तितकी पसरून झालेली आहे, लाटून झालेली आहे नीट. आणि लगेच मग एका सरोत्याच्या हेल्पनी ना अशी काठाकाठाने अशी उकलून ती ना आपल्याला ना पोळपाटावरनं काढून घ्यायची आहे. थंड व्हायची जराही वाट बघायची नाही. लाटून झाले की लगेच हे आपल्याला काम करायचं आहे, नाही तर ती पोळपाटाला चिपकून बसेल आहे. आता ती हाताला अशी कोमटच वाटते आहे, काढताना ती जराशी अशी फोल्ड झाल्यासारखी अशी होते, पण काही नाही, हातावरती अशी नीट अशी दाबून घ्यायची आणि एक इवन अशी करून घ्यायची. बघा अगदी प्लेन अशीही होते. अशाच पद्धतीने पुन्हा ती कढई मी स्वच्छ केली आणि त्याच कढईमध्ये पुन्हा पाव कप असा गूळ घातलेला आहे मी आणि पुन्हा याचा पाक करून घेते. आणि अशाच पद्धतीने मी आता उरलेला पापडीचं जे मिश्रण आहे ते नीट असं शिजवून घेते आहे. बरं, पापडी जी आहे पोळपाटावरनं काढून झाल्यानंतर लगेच ती दुसऱ्या पापडीवरती ठेवायची नाही, नाही तर ती मग चिकटू शकते. ती दुसरी पापडी पोळपाटाची वरची काढली की एका कापडावरती अशी ठेवायची आणि ती 2 ते 3 मिनिटांनी थंड झाल्यानंतर मग आपण एकावर एक अशा त्या ठेवू शकतो. आता तीळपापड्या लाटत असताना ना पोळपाट असं थोडं थोडं असं फिरवून घ्यायचं, कारण की चपाती नाही आहे की जी छान अशी गोल गोल फिरते म्हणून लाटताना, ठीक आहे, तर म्हणून ते पोळपाट जे आहे नीट असं ना फिरवून घ्यायचं. बघा जितक्या किचकट ह्या तिळपापड्या वाटतात तितक्या अजिबातही नाही आहे, कारण की पाक शिजवायला हार्डली 3 ते 4 मिनिट एवढाच कालावधी असा लागत असतो. बघा सगळ्या तिळपापड्या इथे मी आता बनवून घेतलेल्या आहेत, किती छान अशा खुसखुशीत अशा बनवून झालेल्या आहेत. याला आलेली चकाकी देखील तुम्ही इथे बघू शकता, किती छान अशी आलेली आहे. आणि महिनाभर ह्या तिळपापड्या अशाच छान खुसखुशीत अशा राहतात. बघा लगेच अशा बोटाने देखील तुम्ही हे कराल ना तरी याचा चुरा असा पडतो बघा. तर मग तिळपापडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि शेअर नक्की करायला आहे आणि रेसिपीला ट्राय देखील एकदा करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.